जिल्हाधिकारी तथा जिल्हानिवडणूक अधिकारी यांनी आज मतमोजणी केंद्राची पाहणी केली असून मतमोजणीसाठी संपूर्ण प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने होण्याच्या दृष्टीने यंत्रणा सर्व तयारीनिशी सज्ज असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. विधानसभा निवडणूक 2024 करिता शनिवारी दिनांक 23 रोजी मतमोजणी होणार आहे. मतमोजणी केंद्रावरती निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे सर्व तयारी करण्यात आली आहे. आज दुपारी जिल्हाधिकारी तथा जिल्हानिवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी 107 औरंगाबाद मध्य, 108 औरंगाबाद पश्चिम, 109 औरंगाबाद पूर्व या विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली आहे. 107 औरंगाबाद मध्यचे मतमोजणी केंद्र शासकीय तंत्रनिकेतन, रेल्वे स्टेशन रोड, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर, तर 108 औरंगाबाद पश्चिमचे मतमोजणी केंद्र शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, रेल्वे स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर, तर 109 औरंगाबाद पूर्वचे Saint Francis de Sales High School, Jalna road, Chhatrapati Sambhajinagar या केंद्रांना त्यांनी भेटी दिल्या. संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून मतमोजणी केंद्राची रचना, तेथील सुरक्षा व्यवस्था, मध्यम कक्ष, टपाली मतांच्या मतमोजणीची व्यवस्था, स्ट्रॉंग रूम, मतदान यंत्रांची स्ट्रॉंग रूम ते मतमोजणी कक्ष अशी केली जाणारी वाहतूक अशा विविध बाबींची पाहणी केली आहे. त्याप्रमाणेच मतमोजणी केंद्राकडे येणारे व तेथून बाहेर जाणारे मार्ग, त्यावरील सुरक्षा व्यवस्था इत्यादी बाबींची पाहणी केली आहे.
उद्या सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. मी संपूर्ण जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ग्रामीण भागातले सर्व पोलीस अधिकारी आणि शहरातले पोलीस अधिकारी होते. पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा झालेली आहे. विजयी उमेदवारांच्या मिरवणुकीच्या संदर्भामध्ये जसा रिझल्ट जाहीर होतो, निकाल घोषित होतो, तसं वातावरण थोडं टेन्स असतं. त्यामुळं परिसरामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उद्याचा दिवस तरी आम्ही कुणालाही मिरवणुकीसाठी परवानगी देणार नाही आहे, तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. युवन हर्षोल्लासाच्या नादामध्ये काही ठिकाणी बरेच कार्यकर्ते जमतात आणि ते एकत्र जमलेल्या कार्यकर्त्याचे मिरवणुकीमध्ये रूपांतर होतं आणि मग बऱ्याच ठिकाणी त्याच्यामुळं गालबोट लागतं. त्यामुळं आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं सुद्धा कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष करून त्याचं मिरवणुकीमध्ये रूपांतर होणार नाही या दृष्टिकोनातून सूचना आपण दिलेल्या आहेत. आणि नंतर मग थोडं वातावरण शांत झाल्यावर त्यांच्या कुठल्याही आनंदाला आम्हाला हे करायचं नाही आहे, परंतु परिसरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात येणार नाही यासाठी आम्ही सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना जारी केलेल्या आहेत.